नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, मी पंकज भुजबळ. आज संविधान दिन आहे. त्या निमित्ताने सर्व भारतवासियांना जो आहे संविधान दिनानिमित्त शुभेच्छा देतो. आज जो आहे संविधानामुळे जो आहे तीन दुबळ्या सर्वांना आज त्यांना आपले प्रश्न मांडण्याचा हक्क मिळाला आणि त्या दृष्टिकोनातनं जे आहे, संविधानाच्या दृष्टिकोनातनं जो आहे तर त्यांना जो आहे अधिकार प्राप्त झाला. त्यासाठी जो आहे मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मी खरोखरच आभार व्यक्त करतो. आणि आज खरं म्हणजे 26/11 सुद्धा आहे, जे जवान शहीद झाले मुंबईमध्ये लढता लढता, त्यांना सुद्धा जे आहे मी श्रद्धांजली वाहतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.